मगाशी मी आपल्याला सांगितलं की वेळेवर सगळा पूर्णपणे आराखडा तयार करणे आणि टेक्निकल सँक्शन देणे आणि सर्व जो नियोजन पैशाचं केलेलं आहे त्याचा पूर्ण वेळेमध्ये त्याचे प्रस्ताव तयार करणे आणि ते पैसे खर्ची झाले पाहिजे कामावर आणि क्वालिटी मिळाली पाहिजे, या बाबतीमध्ये सूचना मी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर D P D D P C मार्फत होणारे जे काही कामं आहेत त्याच्यावर त्या त्या विभागाच्या एच ओ डीने स्वतः ती कामं मॉनिटर केली पाहिजे, प्रत्यक्ष जागेवर पाहणी केली पाहिजे आणि त्याची क्वालिटी, गुणवत्तापूर्ण कामं झाली पाहिजे, अशा प्रकारचा अहवाल कलेक्टरना त्यांनी देणं बंधनकारक आहे. अशा प्रकारचे देखील मी सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर भटक्या कुत्र्यांचा जो काही एक सामाजिक प्रश्न निर्माण झालेला आहे, सुप्रीम कोर्टाचे देखील आदेश आहेत, त्यामुळे सर्व महापालिकांना परमनंट शेल्टर बांधणे, त्याचबरोबर निर्बीजीकरण करणे आणि त्याचबरोबर ॲनिमल जी ॲम्ब्युलन्स, ॲनिमल ॲम्ब्युलन्स ती देखील या ठिकाणी काही महापालिकांकडे आहे, जिकडे नाही आहे त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत. आणि एकंदरीत संपूर्णपणे प्री मान्सून वर्क जे आहे, पावसाळ्यापूर्वीची कामं सर्व यंत्रणांनी मार्गी लावली पाहिजे. विशेषतः रस्ते दुरुस्ती आहे त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. सर्व यंत्रणा ज्या आहेत ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांनी वेळेत, आता वेळ आहे आपल्याकडे, त्यामुळे वेळेमध्ये या सर्व रस्ते व्यवस्थित करणे, सुस्थितीत करणे, कॉन्क्रीटचे रस्ते असतील तर मे अखेरपर्यंत ते जेवढं काम कंप्लीट होईल तेवढं कंप्लीट करणे आणि जे पॅचवर्क आहे, जी दुरुस्ती आहे डांबरी रस्त्यांची, ती देखील मे अखेरपर्यंत कंप्लीट झाल्या पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये पावसाळ्यामध्ये नागरिकांची गैरसोय होऊ नये, खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होऊ नये, खड्ड्यांमुळे अपघात होऊ नये, याची काळजी सर्व संबंधित विभागांनी घेतली पाहिजे, अशा देखील मी सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर ज्या संबंधित ग्रामीण भागासाठी ग्रामीण भागासाठी ज्या शाळा आहेत, अंगणवाड्या आहेत, पी एस सी आरोग्य केंद्र आहेत, यांच्यावर विशेष लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि शेतकऱ्यांना देखील ज्या माध्यमातून जास्तीत जास्त पैसे मिळतील, आर्थिक त्यांना जास्त ज्या ह्याच्यातून फायदा होईल, जसं आपण आता नवीन हे केलं आहे ना, सुरण लागवडीचा सारखं शेतकऱ्यांना त्याचा नाविन्यपूर्ण याच्यामध्ये फायदा होईल.
सुरण सुरण लागवड.
त्याचबरोबर सेंद्रिय शेतीला प्राधान्य देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या जे शेणखत आहे, शेणखत मोठ्या प्रमाणावर आपल्या इकडून बाहेर जातं, तर ते आपल्याच शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे, अशा प्रकारचं देखील जिल्हाधिकाऱ्यांना सूचित केलेलं आहे. आमदार किसन कथोरेंनी मागच्या बैठकीमध्ये देखील तशी सूचना दिली होती. या बैठकीत देखील किसन कथोरेजींनी या बाबतीमध्ये सुचवलं आहे की जे शेणखत मोठ्या प्रमाणावर आपल्या जिल्ह्यामध्ये आहे ते आपल्या शेतकऱ्यांना जर मिळालं तर मोठ्या प्रमाणावर सेंद्रिय शेती, सेंद्रिय शेतीचा पण क्षेत्रफळ आपण वाढवलेलं आहे, सेंद्रिय शेतीचं देखील क्षेत्रफळ आपण वाढवलेलं आहे आणि म्हणून एकंदरीत मोठ्या प्रमाणावर सेंद्रिय शेतीला प्राधान्य मिळालं पाहिजे. नाविन्यपूर्ण याच्यातून आपली तर मला वाटतं इथून आपण ते भेंडी वगैरे परदेशात जाते,
परदेशात जाते मुरबाडवर.
मुरबाडवरून, शहापूरवरून, तर मोठ्या प्रमाणावर प्रगत शेतकरी जो आहे, ठाणे जिल्ह्यातला शेतकरी प्रगत आहे, तो नवीन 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 प्रयोग करत असतो आणि सेंद्रिय शेतीला देखील प्राधान्य देत असतो. त्यामुळे या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला शेतीमधून जादा उत्पन्न मिळालं पाहिजे यासाठी जिल्हाधिकारी महोदयांना सूचित केलेले आहे. कृषी विभागाचे अधिकारी त्यामध्ये काम करतील आणि शेतकऱ्यांना देखील त्याचा मोठा लाभ होईल. वाहतूक कोंडीच्या संदर्भात देखील आजच्या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे आणि त्या बाबतीत देखील तशा प्रकारचं वाहतूक नियोजन जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही याची देखील काळजी घेतलेली आहे. त्याचबरोबर आरोग्य व्यवस्था ज्या आहेत, यंत्रणा, त्या देखील अलर्ट राहिल्या पाहिजे. त्या संदर्भात पावसाळ्यात पूर्वी साथीचे आजार पावसाळ्यामध्ये येऊ नये यासाठी देखील आपापल्या विभागाने त्याची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर धोकादायक इमारतींच्या बाबतीमध्ये देखील चर्चा झाली आणि धोकादायक इमारतींमध्ये जे लोक जीव मुठीत घेऊन राहत आहेत, दर पावसाळ्यामध्ये त्या इमारती पडत आहेत आणि लोकांची जीवितहानी होते, या बाबतीमध्ये क्लस्टरसाठी प्राधान्य देण्याच्या सूचना सर्व महापालिकांना दिलेल्या आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांना मॉनिटर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. आणि एकंदरीत प्री मान्सून वर्कमध्ये सर्व महापालिका, नगरपालिका, ग्रामीण भाग एक जिल्ह्याचा प्रमुख म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना त्याचं सर्व आयुक्तांशी, पोलिसांशी, सीओंच्या बरोबर, डिझास्टर मॅनेजमेंटबरोबर कॉर्डिनेशनची जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहे आणि त्यामुळे या येणाऱ्या पावसाळ्यापूर्वी जिल्ह्यामध्ये कुठलंही संकट येऊ नये याची सर्व तयारी आणि सर्वांनी अलर्ट राहण्याच्या सूचना सगळ्यांना या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत.
खारेगाव असेल तर किंवा वडपा असेल, या ठिकाणी महत्त्वाच्या पुलांचं काम सुरू आहे. खारेगाव पूल असेल त्याचबरोबर सिव्हिल हॉस्पिटल देखील सिव्हिल हॉस्पिटल देखील अंतिम टप्प्यात आहे.
मुंबई नाशिक महामार्गावर जी वाहतूक कोंडी होते, या वाहतूक कोंडीला शह देण्यासाठी हे जे ब्रिज आहे ते महत्त्वाचे आहे.
चार चार ब्रिज जे सांगितले.
तीन ब्रिज तर तीन ब्रिज आता ताबडतोब होत आहेत, जवळपास झालेले आहेत आणि एकाच दिवशी त्याचं उद्घाटनही होईल. महिन्याभरामध्ये कंप्लीट होतील. रेल्वेचा ब्रिज जो आहे, रेल्वेच्या ब्रिजला जे रेल्वेचे आपल्याला ब्लॉक लागतात ते देखील तात्काळ मिळावे यासाठी मी जिल्हाधिकारी आणि आमचे सेक्रेटरी नवीन सोना या स लोकांना खारेगावचा तीन दिवसामध्ये होईल, कशाळी एक महिन्यामध्ये होईल, एका आठवड्यात खारेगावची ट्रॅफिक सुरू होईल, वडपेचं एका मा महिन्या मार्चमध्ये ओपन होऊन जाईल. आणि ब्लॉकसाठी रेल्वेचे अधिकारी D R M A G एमशी बोलण्याचं देखील सूचना दिलेल्या आहेत. आणि बाकी आरोग्य व्यवस्था, सिव्हिल हॉस्पिटल देखील अंतिम टप्प्यामध्ये आहे, ते देखील चांगली इमारत झालेली आहे आणि ते देखील लवकरच सिव्हिल हॉस्पिटल देखील सुरू होईल, जेणेकरून जिल्ह्याचा पूर्ण भार सिव्हिल हॉस्पिटलवर आहे.
सर, रस्त्याचं जो ब्रिज आहे, ब्रिजमध्ये पण काही निकृष्ट दर्जाचं काम झालं असं अधिकाऱ्यांनी पण एकाला सस्पेंड केलं, त्या अनुषंगाने.
त्याच्यामध्ये रिस्क अँड कॉस्टमध्ये जे काही त्यांनी जे कॉन्ट्रॅक्टर स्लो होते त्यांना काढून टाकले, दुसरे नेमलेले आहेत आणि दुसऱ्यांकडून ते काम करून घेत आहेत. मी जिल्हाधिकाऱ्यांना स्वतः सांगितलेलं आहे, जे पॅनल खराब झालेले आहेत त्या भागामध्ये स्वतः व्हिजिट करा. व्हिजिट करून याला कोण दोषी आहे, त्या दोषी कोण अधिकारी आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
सर, एक महत्त्वाचं, काल एका बारावीच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला रेल्वेच्या अपघातामध्ये. उमऱ्याला असाच त्याच स्पॉटला याच्या आधी देखील अपघात झालेले आहेत. तर रेल्वेची जी गर्दी आहे ती कमी करण्यासाठी राज्य सरकारने त्यावेळी देखील पुढाकार घेतला होता. नवीन ट्रेन येणार सांगितलं होतं किंवा गर्दी कमी करण्यासाठी स्टॅगरिंग जे ऑफिसेसचे टायमिंग आहे ते स्टॅगर करायचा विचार झाला होता. मात्र काल पुन्हा एकदा एका बारावीच्या विद्यार्थ्याचा पहिल्याच पेपरच्या दिवशी मृत्यू झालेला आहे. अजून गर्दी कमी झालेली नाही.
झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. गर्दी कमी करण्यासाठी रेल्वे मंत्रालय जे आहे ते रेल्वे मंत्रालय देखील फेऱ्या वाढवणे, स्टॅगरिंग करणे, जे तुमचं टायमिंगचं जे म्हणताय तुम्ही त्या बाबतीमध्ये देखील प्रयत्न सुरू आहेत. परंतु रेल्वेचे फेऱ्या वाढवणे आता आपला मला वाटतं पाच सहावा ट्रॅक पण आपण केला आहे आणि या बाबतीमध्ये खासदार स्वतः रेल्वेच्या कामामध्ये लक्ष घालतायत आणि जेणेकरून या ठिकाणी फेऱ्या वाढवल्या तर नक्कीच हे होणारे अपघात जे आहेत, गर्दी कमी होईल आणि लोकांना दिलासा मिळेल. मेट्रोची देखील आपण कामं सुरू केलेली आहेत. हा जो काही ताण कमी व्हावा रेल्वेवरचा, रेल्वे ही आपली लाईफलाईन आहे लोकांची. दररोज हजारो लाखो प्रवासी रेल्वेने प्रवास करतात आणि म्हणून मेट्रोचं जाळं देखील एम एम आर क्षेत्रामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर निर्माण होतं आहे आणि त्यामुळे देखील मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जी आहे कमी होईल. त्याचबरोबर.